मुख्यमंत्र्यांचे ठाणे आता उपमुख्यमंत्र्यांचे ठाणे झाले आहे. एक बकाल शहर म्हणून ओळखले जाते. वाहतूक कोंडी, प्रदूषण, अपुरा पाणी पुरवठा. ठाण्यातील उद्योजकांनी तर जाहीर भूमिका घेतलीय, अपुऱ्या वीज पुरवठा होतो आहे, आम्ही गुजरातला जातो. महापालिकेच्या खजिनात खडखडाट. हायकोर्टाने बेकायदेशीर बांधकाम थांबविण्यासाठी विशेष पथक नेमून महापालिका आयुक्तांचे कान उपटले. आज तर सर्वोच्च न्यायालयाचे ठाणेकर असलेले माजी न्यायाधीश अभय ओक यांनी उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या समोरच ठाणे शहराच्या समस्यांवर बोट ठेवले. आता तर भाजपचे महामंत्री संभाजी शिंदे यांनी घोडागाडीतून प्रवास करून अभिनव पद्धतीने निषेध व्यक्त केला. बघा, घोडागाडीतून प्रवास करताना काय म्हणाले संभाजी शिंदे.
बाहेर मारते जा रहा हूँ.
मेन रोडला कसं चालायचं?
ठाणे शहरातनं ही घोडागाडी जी आहे ती रिक्षांचा प्रचंड तुटवडा.
घोडा दाखव.
घोडागाडी रेल्वे स्टेशनवर घोडागाडीने आम्ही आता विएना मॉलला चाललो. विएना मॉलला वेळ आहे ठाणे शहरामध्ये. घोडागाडीने आता विएना मॉलला चाललेलो आहे. चलो चल मेरे घोडे, टिक टिक टिक. पब्लिक ट्रान्सपोर्टची प्रचंड गरज आहे आणि प्रचंड तुटवडा आहे. रिक्षांची प्रचंड लाईन रेल्वे स्टेशनला आणि त्याच्यातून मार्ग काढत PMTच्या अपुऱ्या बससेवा, कमीत कमी 2 किलोमीटरची लाईन होती रिक्षाला तिथे. आणि मग तलावपाळीपर्यंत पायी आलो आणि तिथून आता हा घोडागाडी करून आम्ही विएना मॉलला त्या ठिकाणी चाललेलो आहे. ठाण्यातल्या पब्लिक ट्रान्सपोर्टचा कसा बोजवारा उडालेला आहे त्याचं हे एक उदाहरण आहे. प्रचंड रिक्षांची गर्दी, स्टेशनला 2 किलोमीटरची लाईन आणि अपुऱ्या बस सेवा संध्याकाळच्या वेळेला. आज तरीसुद्धा गव्हर्नमेंट हॉलिडे आहे आणि असं असताना या ठिकाणी स्मार्ट शहर म्हणून ठाण्याचा उल्लेख होतो, त्या ठाणे शहरामध्ये ही परिस्थिती आहे. दुसरी तिसरी कुठली सफारी, घोडे सफारी नाही आहे. ही ठाणा स्टेशनवरनं तलावपाळीच्या तिथनं विएना मॉलकडे जाणारी सफारी आहे. संध्याकाळच्या वेळेला रिक्षांचा प्रचंड तुटवडा आणि ठाणा आम्ही विएना मॉलसाठी रिक्षा पकडणार होतो, पण रिक्षाच्या 2.5 ते 3 किलोमीटर लाईन त्या ठिकाणी होती आणि त्याच्यामुळे तलावपाळीपर्यंत चालत यावं लागलं आणि तलावपाळीवरला सुद्धा रिक्षा मिळत नाही तिथे. त्याच्यामुळे या घोडागाडी आता आम्ही विएना मॉलला या ठिकाणी चाललेलो आहोत. पार्किंग आहे.
त्या स्मार्ट सिटीच्या पब्लिक ट्रान्सपोर्टचा हा बोजवारा या ठिकाणी उडालेला आहे. संध्याकाळची वेळ आहे, प्रचंड रिक्षांची लाईन आहे आणि लोकांचे प्रचंड हाल आहेत. आजचं ॲक्च्युली गव्हर्नमेंट हॉलिडे आहे आणि असं असताना सुद्धा या ठिकाणी प्रचंड रिक्षांची लाईन, 2-2.5 किलोमीटर रिक्षांची लाईन, बसची सॅटिसवर असणारी अपुरी व्यवस्था, TMTचा बोजवारा, एका साईडला TMTला पॅसेंजर नाहीत असं सांगतात आणि ठाणा स्टेशनच्या बाहेर प्रचंड पॅसेंजरची गर्दी, TMTच्या कारभाराचा प्रचंड बोजवारा, रिक्षांची प्रचंड लाईन, हजारो रिक्षा त्या ह्याच्यामध्ये लोक, हजारो लोक लाईनमध्ये, कमीत कमी एका रिक्षा पकडण्यासाठी 1.5 ते 2 तास लागेल अशी परिस्थिती आहे. आणि त्या ठिकाणी घोडबंदर असेल किंवा वर्तकनगर असेल, वाघबीळ असेल, या परिसरात जाण्यासाठी लोक तर रिक्षा पकडतात, बसची वाट पाहतात, परंतु त्यांना बस त्या ठिकाणी मिळत नाही आणि रिक्षाला प्रचंड वेळ लागतोय. लोकलच्या प्रवासातनं त्रासून आलेला हा ठाणेकर रिक्षाला सुद्धा त्या ठिकाणी अतिशय प्रचंड संघर्ष करतो. पब्लिक ट्रान्सपोर्टचा पूर्ण बोजवारा ठाणे शहरामध्ये. आणि शेवटी आम्ही घोडागाडीचा मार्ग पकडलेला आहे. घोडागाडीतनं तलावपाळीवरनं वियाना मॉलला आता त्या ठिकाणी चाललेलो आहे. स्मार्ट शहराच्या सार्वजनिक वाहतुकीचा हा बोजवारा आपल्यासमोर मी सादर करतो. काय घेणार आहोत याच्यातनं आम्ही? Smart city, Thane smart city. बघा ही ठाणे स्मार्ट सिटी, बोध घ्या, घेण्यासारखं आहे सगळ्यांना, आमच्यापासून सगळ्यांनी शिकण्यासारखी गोष्ट आहे. हॉरिबल आहे. तुम्हाला नागरिकांना तुमच्या संयमाला सलाम आहे, सलाम. खरोखर ठाणेकर, salute to you, your patience, thank you.
पिशवी बंद कर. पिशवीकडे घ्या आणि तिथे उभा राहून थोडं टाका.
Thane शहरातनं या ठिकाणी स्टेशनवर असणारा जो ट्रॅफिक बोजवारा आहे, तो रिक्षांची प्रचंड मोठी लाईन आणि त्याचबरोबर पब्लिक ट्रान्सपोर्टचा उडालेला बोजवारा, TMTची अपुरी सोय, याच्यामुळे ठाणा स्टेशनपासून तलावपाळीपर्यंत पायी आणि तिथून वियाना मॉलला जाण्यासाठी आता त्या ठिकाणी पकडलेला आहे. आणि ह्या घोड्याच्या सफारीतनं त्या ठिकाणी आम्ही आता जात आहोत. ठाणा शहरातल्या वाहतुकीचा, सार्वजनिक वाहतुकीचा पूर्ण बोजवारा उडालेला आहे. आज शुक्रवारची सुट्टी आहे नारळी पौर्णिमेची, असं असताना सुद्धा या ठिकाणी रिक्षांची प्रचंड लाईन, रिक्षासाठी 2-2 किलोमीटरची लाईन आणि लोकांची, आणि त्याचबरोबर TMTची सोय नाही. ठाणे स्टेशनपासून अगदी लांब अंतरावर असणाऱ्या लोकांची तर प्रचंड गैरसोय आहे. मुंबईवरून ट्रेननी अगोदरच येऊन वैतागलेला हा प्रवासी ठाणेकर, त्याला बाहेर पडण्यासाठी सुद्धा जागा नाही आणि त्याला योग्य व्यवस्था नाही. ही या ठाणे शहराची शोकांतिका आहे. स्मार्ट सिटी म्हणून या ठाणे शहराला संबोधलं जातं, पण संध्याकाळच्या वेळेला ज्यावेळेला हा चाकरमानी घरी जातो त्यावेळेला त्याची अवस्था काय होते हे आज मी प्रत्यक्ष त्या ठिकाणी अनुभवलं आहे. आम्ही राजकारण्यांनी खरं तर याच्यातनं बोध घ्यायला पाहिजे. स्मार्ट सिटीच्या नावाखाली शहरातला ट्रान्सपोर्ट काहीही त्याच्यामध्ये सुधारणा नाही. पब्लिक ट्रान्सपोर्टमध्ये बसची अत्यंत अपुरी व्यवस्था त्या स्टेशनच्या सायटीसवर मी त्या ठिकाणी पाहिली आणि लोकांना एक एक तास त्या ठिकाणी लाईनमध्ये थांबावं लागतंय, बसच्या लाईनमध्ये सुद्धा आणि रिक्षाच्या लाईनमध्ये सुद्धा. आणि शेवटी आता प्रतिकात्मक निषेध म्हणून घोडागाडी, या ठाणे शहरामध्ये घोडागाडी मी पकडलेली आहे आणि या घोडागाडीतनं आता आम्ही विवेना मॉलच्या दिशेने जात आहोत. खरोखर ठाणेकरांच्या संयमाला सलाम द्यावासा वाटतो की तुम्ही खूप संयमी आहात. खरोखर तुम्हाला स्मार्ट सिटीचं स्वप्न दाखवलं जातं आहे, पण या स्मार्ट सिटीतनं या ठाणे शहराची अवस्था काय आहे? प्रचंड रिक्षांचा बोजवारा, ट्रॅफिकचा बोजवारा. आता फक्त रस्ते तेवढे गुळगुळीत झाले आहेत, पण नागरिकांना प्रचंड त्रास आहे. मेट्रो जेव्हा होईल तेव्हा होईल, रिंग रोड, रिंग रेल्वे जेव्हा होईल तेव्हा होईल. आज तर ठाणेकर प्रचंड पिसलेला आहे आणि खरोखर <clears throat> त्याच्या संयमाला या ठिकाणी दाद द्यावीशी वाटते. ठाणेकरांच्या संयमाला आणि त्यांच्या तुम्ही सहन करत असलेल्या गोष्टींना खरोखर सॅल्यूट आहे. स्मार्ट ठाण्याचा हा बुडालेला बोजवारा आपणासमोर या ठिकाणी सादर केलेला आहे.
80 वर्षांची परंपरा, भक्ती कलेचा आणि विश्वासाचा संगम. आंबवणे बंधू यांचे श्री गणेश चित्रकला मंदिर. इथे बनतायत शाडू मातीच्या, लाल मातीच्या सर्व प्रकारच्या मूर्ती. आता तुमच्या मनातल्या बाप्पासाठी बुकिंग सुरू. लगेच भेट द्या.